राज्यातील कापूस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावात पुन्हा एकदा सुधारणा होताना दिसत आहे, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कापसाचे बाजारभाव मित्रांनो तुमच्याकडे सुद्धा काय चालू आहे आपल्याला माहिती कमेंट करून नक्कीच द्या. कापसाचे बाजारभाव सांगण्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की लाल्या आला शिवार फेरीला, रोगामुळे कपाशीचे पीक उद्ध्वस्त, बळीराजा चिंतेत. शेतकऱ्यांवरती संकटावर संकट येताना दिसत आहे आणि त्यात म्हणजे गल्ले बोरगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर परिसरातील बहुतांश शिवारात असलेले कपाशीचे पीक लाल्या रोगाच्या तावडीत सापडले आहे. अगोदरच अतिपावसामुळे सोयाबीनचे व मकाचे पीक हातचे गेले आहे, त्यातच लाल्या कपाशीचे पीक उद्ध्वस्त करीत असल्याने शेतकरी संकटात सापडले आहे. यामुळे कापसाचे उत्पादन घटणार असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. यावर्षी अतिपाऊस, सततचे ढगाळ वातावरण आणि दमटपणामुळे सुरुवातीच्या काळात प्रत्येक खरीप पिकाची वाढ खुंटली होती. त्यातच सोयाबीनवर इतर रोगांचा प्रादुर्भाव झाला आणि पीक हातचे गेले. वादळी पावसामुळे सगळे नुकसान झालेले आहे. कापसाचे उत्पादन वाढावे म्हणून शेतकऱ्यांनी कपाशीच्या पिकात चांगली मशागत केली. शिवाय महागड्या कीटकनाशक व सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी केली. त्यामुळे या पिकाचा उत्पादन खर्च वाढला आहे. मागील काही दिवसापासून बहुतांश शेतातील कपाशीच्या झाडांची पाने लाल होऊन सुकत व गळून पडत आहे. या लाल्यामुळे कापसाचे उत्पादन घटणार आहे. बाजारात कापसाला कमी दर असल्याने शेतकरी अडचणीत आहे. आता पोषक घटकांच्या कमतरतेमुळे कपाशीच्या झाडांची पाने लाल होऊन सुकतात व गळून पडतात. शेतकरी यालाच लाल्या म्हणतात. लाल्यापासून कपाशीच्या पिकाचा बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांनी पिकावर मॅग्नेशियम व बोरान या सूक्ष्म अन्नद्रव्यासह निंबोळी अर्क व बुरशीनाशकांची फवारणी करावी, अशी माहिती ज्ञानेश्वर तारगे, तालुका कृषी अधिकारी यांनी दिलेली आहे. आता तुमच्याकडे सुद्धा अशा काही प्रकार घडत आहे का ते सुद्धा कळवा. आता मित्रांनो पुढची एक बातमी महत्त्वाची लाडक्या बहिणीसाठी एकदा सांगतो की विधवा घटस्फोटित महिलांना KYC मधून सूट. होय मित्रांनो, शासनाचा निर्णय, दाखले अंगणवाडी सेविकांकडे जमा करा. घटस्फोटाचा किंवा मृत्यूचा दाखला आवश्यक. विधवा घटस्फोटित महिलांनी प्रथम स्वतःची KYC पूर्ण करायची आहे. त्यानंतर पती अथवा वडिलांचा मृत्यूचा दाखला द्यायचा आहे. घटस्फोट झालेला असल्यास तसा दाखला किंवा न्यायालयाचा आदेश याची सत्यप्रत जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जमा करायची आहे. या कार्यालयात संबंधित कागदपत्राची छाननी केली जाईल. मित्रांनो आता वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. पुलगाव येथे मध्यम स्टेपल कापूस 330 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस 371 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7290चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. उमरेड येथे लोकल कापूस 431 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6930 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अकोला बोरगाव मंजू लोकल कापूस 789 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8,060 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर अकोला येथे 956 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8,060 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. जालना येथे हायब्रिड कापूस 545 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8,060 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर समुद्रपूर या ठिकाणी 821 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,200चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. सावनेर येथे 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6,800 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड खाजगी बाजारात 7,120चा भाव आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा. धन्यवाद.